2 वर्षापूर्वी पंजाबला जाऊन डेन्मार्क जातीच्या 2-3 गाया आणताना काही लोकांना कळत नाही का त्या फॉल्टी गाया असतात किंवा काहीतरी आजारी असतात, म्हणून त्या फार्ममधून काढून टाकलेल्या गायामध्ये पडतं आणि ड्रममध्ये बॅग लावायच्या प्लॅस्टिकच्या आणि बॅग लावल्यानंतर ते प्रेस वर हायड्रोलिक प्रेस आहे, हायड्रोलिक प्रेसने 60 किलोची बॅग. जे अनुभवी शेतकरी आहे त्यांनीच पंजाबकडे वाटचाल करावं, नाही तर मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी काय करावं, आपल्या जवळच्या गोठ्यावरच्या भरोशाच्या माणसाकडूनच ना 30 लिटरच्या दरम्यान ती गाय चालते. सकाळी लय झालं तर 2-2.5 तास, संध्याकाळी 2-2.5. ट्रॅक्टर पावसाळ्यामध्ये तिकडून येतो, इकडे निघून जातो, डायरेक्ट चारा इथं पडतो. काय होतं, लॉक सिस्टीम आता गाय लॉक झालेली की मागे जाऊ शकत नाही, चारा खाऊस तरी मागे जाऊ शकत नाही. धारा काढायच्या टायमाला गाय फिरत आहे तिकडून तिकडं, हे अगदी लाईन मध्ये उभा राहतात. आता 19 गाया आहेत. मोठ्या.
जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगरमधील पाथर्डी तालुक्यातील दगडवाडी या ठिकाणी. तर या ठिकाणी एक आधुनिक गोठा आहे. तर या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत की यांचं नियोजन व्यवस्थापन कशा प्रकारे केलेलं आहे. तर चला बघूयात आपण या गोठ्याबद्दल पूर्ण माहिती. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब जरूर करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांबरोबर. तर चला बघूयात आपण या आधुनिक गोट्याबद्दल पूर्ण माहिती. आपल्या बरोबर आहे त्या आधुनिक गोट्याचे मालक, तर त्यांचं आपण स्वागत करूयात आपल्या चॅनलवर. तर चला बघूयात. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे या चॅनलवर. सर्वप्रथम तुमचे धन्यवाद, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल. तुमचं नाव आणि थोडा परिचय दान करू.
मी तुळशीदास मारुती शिंदे, राहणार दगडवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.
अच्छा, आणि आपण जे गोठा चालू केलेला आहे हा कधीपासून आपण व्यवसाय करताय?
हा 2004 सालापासून मी या धंद्यामध्ये आहे. त्यावेळेस थोड्या कमी गाया होत्या, 2-4 गाया होत्या, त्याच्यापासून सुरू केलेलं आहे. आता माझ्याकडं लहान मोठे 30-32 जनावर आहेत.
अच्छा, आणि आता आपल्याकडे कोणते आधुनिक पद्धतीने आपण जो गोठा तयार केलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही ही संकल्पना कुठून म्हणजे कुठून हे केले, मार्गदर्शन कोणाचं घेतलं होतं किंवा हे केलं होतं?
दूध धंद्यामध्ये जसं पुढं जात राहिलो तसं ते जास्त दुधासाठी, जास्त दुधाच्या गाया कुठं भेटते किंवा ह्या यूट्यूबच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून माहिती काढत गेलं का जास्त दूध देणाऱ्या गाया कशा आहे, कुठले इंजेक्शन मारायला पाहिजे. मग गरज ही शोधाची जननी असते, त्यानुसार मग मी एक 2 वर्षापूर्वी पंजाबला जाऊन डेन्मार्क जातीच्या 2-3 गाया आणल्या आणि त्याच्यापासून ब्रिडिंग तयार केलं.
त्या गायांमध्ये आणि आपल्या इथल्या ज्या साध्या गाय आहेत त्यामध्ये काय फरक आहे?
हा फरक आहे ना, दुधाचा फरक असतो. 22-23 लिटर आपली जनरली गाय दूध देते आणि तिची किंमत बी लाखाच्या घरात असते. तसं पंजाबला 30-35 लिटरची गाय 1 लाखाच्या दराने भेटती. मी तिथं गेलो, तिथं पाहिलं, गाय आणण्यासाठी गेलो होतो आणि तसंच मी थोडं गोठे हिंडलो, तिथले फार्म हिंडलो. त्याच्यात त्यांनी काय काय बदल केले बाबा, कमी श्रमामध्ये कसं गाय पालन करता येईल हे थोडं तिथं माझ्या ध्यानात आलं. मग त्या पद्धतीने मी गोठ्याची आल्यानंतर रचना बदलली 2-2.5 वर्षापूर्वी की कसा असला पाहिजे गोठा, कमी श्रमामध्ये जास्त गाया आणि जास्त दुधाच्या गाया तयार केल्या.
आपले कोणतं डेन्मार्क जातीचे एक गाय आहे ना, ABS.
ABS आणि डेन्मार्क असे शॉर्टेड इंजेक्शन मारतो मी माझ्या गोठ्यामध्ये. सगळ्या कालवडीच तयार होतात.
यांना चाऱ्याचा काही फरक इथल्या इतर?
काही नाही, चाऱ्यात बदल नसतो, हवामानात बदल नाही. हे लोकांचा गैरसमज आहे का टेम्परेचर प्रॉपर आपण जर त्यांची तेवढी जर काळजी घेतली तर काही नाही होत. काहींचा समज आहे बाबा पंजाबवरून गाय आणल्यानंतर मरत आहे. मुळात तिथूनच आणताना काही लोकांना कळत नाही का त्या फॉल्टी गाया असतात किंवा काहीतरी आजारी असतात म्हणून त्या फार्ममधून काढून टाकलेल्या गाया असतात, म्हणून ते आजारीच गाय जरी आल्यानंतर ती जगणार तीच.
मग त्याच्यासाठी असं काय बघून घेतलं पाहिजे म्हणजे?
मग तिथे गेल्यानंतर आपण प्रॉपर आपल्याला स्वतः अनुभव पाहिजे, निदान 4-2 वर्षाचा 5 वर्षाचा गायपालनामधला अनुभव पाहिजे तरच त्यांनी पंजाबला जावं.
अच्छा.
अगदी पैसे आले किंवा आपण रिटायर झालो ते खटी पैसा आला म्हणून डायरेक्ट पंजाबला जाऊन 10 गाया घेऊन हा गोठा किंवा गायपालन होऊ शकत नाही.
अच्छा. आणि तुम्ही सुरुवातीला किती गाय आणल्या होत्या तिकडनं?
मी तीन गाय आणल्या होत्या तिथून पंजाबवरून.
3 गाय आणल्या होत्या. आणि किती 2 वर्ष झाली?
आता हे तिसरं वर्ष आहे माझं.
म्हणजे किती आपल्याला साधारण किती रेटला पडले होते
आणि ते मला घरी येऊन समजा एक 1.25 लाखाच्या रेटनी पडल्या होत्या इथं पोहोच.
एक गाय?
हा
अच्छा. आणि त्यांना आजाराचा काही प्रॉब्लेम दुसरं इतर काही?
नाही, ते त्यांच्या पद्धतीने ना आपल्या गायांना जे आजार होते तर तेच त्यांना होते, तर बाकीचं काय बदल नाही त्यांना.
तेच आजार. अच्छा. अच्छा, म्हणजे दूध देण्यासाठी त्या जास्त दूध द्यायला.
हो, जास्त दुधाच्या गाय आहेत, 100% जादा, 5-6 लिटर तरी दूध ह्या गायांपेक्षा जास्त देतात.
चारा तर सेम आहे.
बरं, गाभण राहायला बी मला तर काही प्रॉब्लेम आला नाही.
अच्छा.
काळजी घ्यावंच लागते, आपल्या बी जनावरांची काळजी घेतल्याशिवाय जनावर तयार होत नाही. त्याच्या अगोदर बी पंजाबला जायच्या अगोदर सुद्धा मी माझ्या गोठ्यावर शॉर्टेड सिमेंट 5-6 वर्षापासून वापरीत होतो.
अच्छा.
वेगवेगळ्या कंपनीचे जे येतं ते वापरून बघितले, त्यांच्या कालवडी माझ्याकडे आज त्याच कालवडी येतं, ह्या शॉर्टेड सिमेंटच्याच कालवडी येतात, सगळ्या पंजाबच्याच येतात असं नाही, पण माझ्या घरी घरच्या सुद्धा चांगल्या क्वालिटीच्या गाया तयार झाल्यात, त्यांच्यात ताकदीने दूध देतात त्या पंजाबच्या पटीतच दूध देऊ राहिलं.
हां. अच्छा. आता आपल्या इथं टोटल किती गाय आहेत?
माझ्याकडे आता 19 गाया आहेत मोठ्याले टोटल, आणि बाकीच्या कालवडी आहेत 10-12 कालवडी येतात.
टोटल? आणि किती व्हरायटीच्या आहेत आपल्या इथं? दोन ब्रीड,
3-4 व्हरायटीच्या कालवडी, म्हणजे जे शॉर्टेड मधल्या कंपन्या आहेत त्यांच्या 3-4 व्हरायटी मी ठेवतो.
3-4 व्हरायटी.
आणि जास्त जर सगळ्या जर गाय सांभाळायचं ठरलं किंवा कालवडी सांभाळायचं ठरलं ते काय मग माझ्यात 100 गाया झाल्या असत्या आतापर्यंत. त्या 7-8 वर्षात मी जेव्हा जास्त प्रमाणात मोठा धंदा झाला ते ठेवीत नाही. मग मी कालवडी काही विकितो किंवा काही गाभण करून विकितो आणि मर्यादित जाणार ठेवतो. 30-32 जाणार आम्हाला दोघांना जणांना भरपूर होते काम करायला.
म्हणजे जास्तही वाढवत नाही तुम्ही तुमच्या याच्यानुसार हे करायचं.
हा, त्या मापातच होतो मी, जादा नाही करीत.
मग तुम्ही इथून समजा एखाद्याला जर पाहिजे असेल गाय आपल्या आजूबाजूच्या एरियामध्ये तर त्यांना तुम्ही विकू शकता तुमच्या टायमिंगनुसार.
हा हा, ज्यांना समजा आवडली असं काय नाही बाबा हीच विकायची किंवा तीच ठेवायची असं काय नाही. भरोशानी लोक येते तर माझ्याहून कालवडी किंवा गाभण गाय घेऊन जाते.
आणि समजा आता जर कोणाला जर घ्यायचे असेल गाय तर तुम्ही त्यांना मार्गदर्शन करता का घेण्यासाठी?
हो, लई कोणी जर फोन केला, बरेच जण गोठा बघून जातात. ह्या 2-2.5 वर्षामध्ये भरपूर लोक आले, तर मी त्यांना सांगतो हे असं करा, ते तसं करा, गोठा बघायला.
म्हणजे पंजाबवरून आणण्यासाठी मग मार्गदर्शन करू शकता तुम्ही म्हणजे इथूनच?
हो, करू शकतो. कसं घेतले पाहिजे बा तिथं.
हा, काय प्रॉब्लेम, पुढचे प्रॉब्लेम नको येण्यासाठी.
प्रॉब्लेम जे आहे ना, ते त्या पंजाबच्या गायांना जे प्रॉब्लेम येतो ते आपल्या घरी बी, आपल्या घरच्या गायांना बी ते येऊ शकतो. पण तिथं ती नजर असली पाहिजे.
हा, आणि नाही म्हणजे फसवण्याचं समोरच्याच एक वेगळं हे असू शकतो ना, म्हणजे आपल्याला काही गोष्टी कळत नाही त्यामध्ये असं.
हा, 100%, 100%. हा, त्याच्यामुळे जे अनुभवी शेतकरी आहे त्यांनीच पंजाबकडे वाटचाल करावं, नाही तर मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी काय करावं, आपल्या जवळच्या गोठ्यावरच्या भरोशाच्या माणसाकडूनच गाया घ्यावं.
हा, सुरुवातीला 1-2 पासूनच सुरुवात करा, एकदम आणू नये,
हा, त्याचे 4-2 वर्ष अनुभव आल्याशिवाय त्यांनी पंजाबला डोकं लावू नये, कारण तिथं मग परत पंजाबच्या नावाने आरडते की त्यांनी फसवलं.
जाऊच नाही. त्यांनी फसवलं,
त्यांनी फसवलं नाही, तुम्हाला ज्ञान कमी आहे.
ज्ञान कमी आहे, घेताना तुम्ही.
फसवणारं सगळे जगच आहे, तुम्हाला ज्ञान कमी आहे.
हा, आणि आता ते तुम्ही डेन्मार्क आणि ABS काय ते दोन याच आहे, त्याचं दुधाचं प्रमाण कसं आहे ॲव्हरेजली किती देतात
हा, ॲव्हरेजली ना 30 लिटरच्या दरम्यान ती गाय चालते ॲव्हरेजली.
प्रत्येक गाय
हा, प्रत्येक गाय 30 लिटर चालते.
जास्तीत जास्त? मग याला म्हणजे ऋतूनुसार कसे काळजी घ्यावं लागते?
ऋतूनुसार उन्हाळ्यामध्ये समजा आता सिमेंट पत्रा टाकलेला आहे मी, आता आपण सिमेंट पत्र्यातच येतं, एकदम गार लागत आहे. आता समजा 12 वाजत आले, 10 वाजले तरी बी गारच राहणार. संध्याकाळी शेडची हाईट जादा आहे घ्यायची, त्याने हवा हे राहते. मी काय पंखे लावले नाही, फॉगर्स नाही लावलेले गायांना, काहीच नाही लावले. माझ्या घरच्या गाय आणि पंजाबच्या गाय सगळ्या एकत्रित येतात. ते पंजाबची ह्या घरच्या आहेत, ह्या पहिलं रुकालवडी मोठ्याला तयार केलेल्या आहेत.
आणि आता हे जे बनवलेला शेड आहे तो किती जागेमध्ये बनवलेला आहे?
हे आता आहे ना 80 बाय समजा हे 36 80 बाय 36चं शेड आहे.
अच्छा,
ते थोडं पलीकडे मोठं आहे. ते पहिलं ते आडवं शेड होतं, जुनं शेड, मग त्यालाच मी अटॅच करून हे नवीन शेड तयार केलं.
आता पूर्ण शेडचं जे खर्च आहे किती असेल साधारण कमी केला?
हे टप्प्याटप्प्याने केलेला खर्च आहे, पण 5-6 लाख रुपये गेलेले आहेत माझे.
अच्छा, आता याला तुम्ही जे ऍडव्हान्स केलेलं आहे त्याच्यामध्ये काय काय केलेलं आहे?
5-6 लाख रुपये लागत आहेत. मग याच्यामध्ये गव्हाणी केल्या, ही लॉक सिस्टीम केली,
लॉक सिस्टीमचं सांगत आहे ना.
जेणेकरून काय होतं, लॉक सिस्टीम आता गाय लॉक झालेली की मागे जाऊ शकत नाही, चारा खाऊस तरी मागे जाऊ शकत नाही. धारा काढायच्या टायमाला गाया फिरत आहेत इकडून तिकडं, हे अगदी लाईनमध्ये उभा राहतात, ते जेणेकरून मशीनला त्रास होत नाही. एक एक माणूस दोन दोन मशीन लावून सुद्धा धारा काढितो, बसून राहायची गरज नाही गायांपाशी.
धारा काढतो. आणि चारा आणि पाणी एकाच याच्यामध्ये आहे.
चारा पाणी खोराक सगळं ह्या गावनी. याला मोटर चालू केली गावनी पाणी येतं, बादलीने खोराक टाकला जातो, घामेले उचलायची गरज नाही.
आणि धावण्याचा तर विषयच नाही मग याच्यामुळं लॉकिंग सिस्टीम मध्ये
हा, आणि हे लॉक असल्यामुळं आतमध्ये गावनी पाय घालणं, शेणाचा पाय पडणं किंवा गाय हटून मुतणं या असा काही विषयच नाही. स्वच्छ म्हणजे स्वच्छ राहते.
काहीच विषय नाही, एकदम स्वच्छ. फक्त एकदा चारा टाकल्यानंतर एकदा झाडू मारून त्याला पाणी सोडायचं,
हा, झाडू मारून पाणी सोडायचं, परत पाणी संपलं त्याच्यानंतर खोराक टाकून द्यायचं, झालं 2 तासाचं काम.
म्हणजे जास्त कष्ट नाही, डायरेक्ट याच्यामध्ये साधं सिंपल आहे.
हा, 2 तास सकाळी, 2 तास संध्याकाळी.
मध्ये मोकळी जागा ठेवलेली जायला आणि इथं कॉन्क्रीट केलेलं आहे आपण, त्याला ग्रीप दिलेली ना,
हा, हे दोन.
हा.
आपलं स्लिप होऊ नये म्हणून.
हा, इथून चाऱ्याचा ट्रॅक्टर पावसाळ्यामध्ये तिकडून येतो, इकडे निघून जातो.
हा, डायरेक्ट इथं चारा पडतो.
डायरेक्ट चारा इथं पडतो माझा.
आणि याला दुधासाठी खाद्य कोणतं देता?
आपलं हे सरकी, भुसा, काही पापडी पेंड, गोळी पेंड असे चार प्रकारचे खाद्य देतो मी.
म्हणजे आपण हे दोन्ही साईडने सारखंच केलेलं आहे लॉकिंग सिस्टम त्याचं.
हा, दोन्ही साईडनी सारखं केलेलं आहे.
इथं पहा. आणि हे बारीक याला पण केलेलं आहे तुम्ही बारक्या गायांसाठी
हा, बारका त्याच्या कालवडी इथं त्यांच्यासाठी बी सेपरेट केलेलं आहे. ते छोटे छोटे कप्पे केलेले आहेत.
खाली बनवलेलं आहे सेपरेट. अच्छा, आता या तुमच्या पूर्ण गोठ्यामध्ये दूध ॲव्हरेज दूध किती निघतं म्हणजे रोजचं
ॲव्हरेजली माझं दूध 150 ते 200 दरम्यान चालतं. म्हणजे पूर्ण वर्षभरात जर ॲव्हरेज काढलं त्या दरम्यान दूध चालतं.
डेली? अच्छा, आणि आता या गायींना काही आजार आला तर मग आतापर्यंत काय तुम्हाला अनुभव आलेला आहे आजारामध्ये?
जर चांगलं लक्ष दिलं ना जनावराला आजार येतोच, परंतु पहिल्या स्टेपला जर शेतकऱ्याच्या ध्यानात आलं का आपली गाय जरा खायना, कुचमली, डोळे थोडी ती नाराज उभा राहते, सुकून जाते, ते जर शेतकऱ्याच्या लवकर ध्यानात आलं ना तर जीव समजा हजारात खर्च होणार आहे ते शेकड्यातच ते आजार कव्हर होतो आणि शिवाय त्या गाईला त्रास होत नाही, गाय दुधून जात नाही, शेतकऱ्यात तोटा होत नाही.
कव्हर होतं.
ते शेतकऱ्याची नजर पाहिजे की गाय कमून कुचमली. जसं आपण आपल्या मुलाला म्हणतो, अरे तू जेव,
हा,
तू जेवणा कमवून, हे जसं आपलं लक्ष आहे, ह्या जनावरावर लक्ष जर ठेवलं तरच ते, नाही तर मग तू आजार जर वाढत गेला तर तो 5-5 10-10 हजार रुपये खाऊन बी ते जाणार कामातून जातो.
शांत बसलाय कामाला. आणि आपले जे शेण निघतं गोठ्यातलं त्याचा काय उपयोग करता तुम्ही?
शेतीसाठी वापरतो मी माझ्याकडे.
टोटली तुमच्या स्वतःच्या शेतामध्ये?
हा, स्वतः शेतीत वापरतो. डाळिंब बाग आहे, संत्रा आहे आणि बाकीचे हे समजा मका कडोळे यांच्यासाठी सगळ्या शेतीत खत टाके तुम्ही, काही विकत बिकत नाही खात.
अच्छा अच्छा. चाऱ्यासाठी म्हणजे कोणता कोणता चारा वापरता आपण?
गिन्नी आणि पेरी आणि आपला मका आणि कडवळ एवढं.
आणि चाऱ्याच्या याच्यासाठी तुम्ही ते ऍडव्हान्स मधलं मशीन घेतलेलं आहे ते?
हा, ते मी एक विधाता कंपनीचं मुरघास तयार करण्यासाठी मशीन घेतलेलं आहे, जेणेकरून मग उन्हाळ्यामध्ये काय होतं, हिरवा चारा कमी पडतो. म्हणजे ज्यावेळेस जास्त चारा असतो त्यावेळेस आहे ना ते 60-60 किलोची बॅग तयार करतो. पलीकडे आपल्या चारा कटिंग करून आणायचा, याच्यामध्ये टाकला का उपनेर सारखा, याच्यामध्ये टाकते नंतर हे क्रश होऊन वरून ह्या ड्रममध्ये पडतं आणि ड्रममध्ये बॅग लावायच्या प्लॅस्टिकच्या, आणि बॅग लावल्यानंतर हे प्रेस वर हायड्रोलिक प्रेस आहे, हायड्रोलिक प्रेसने 60 किलोची बॅग तयार होते याच्यात.
हा, बॅग तयार होते डायरेक्ट.
आणि लॉक करायचं, हाताने लॉक करायची, काढून अशी थप्पी लावून द्यायची.
म्हणजे प्रत्येक याला 4 ड्रम दिलेले आहेत आणि प्रत्येक याला टाकायचं.
4 ड्रम येतं, 4 ड्रम मध्ये एक एक बॅग तयार होत राहते.
आणि चारही ड्रम भरायला किती वेळ लागतो साधारण?
साधारण समजा 7-8 मिनिटात भरत येतं.
म्हणजे आपण इकडून जसे टाकतो आणि याला किती जण ऑपरेट करायला किती जण लागतात?
हा, त्या 4 जण लागत याला. हा हा, तिकडे 2 जण, इकडे 2 जण लागत.
4 याच्यासाठी आणि 1 याच्यासाठी, इकडे 2 जण.
हा, एक जण ऑपरेटर असे, 4 जण आहे ना. ट्रॅक्टर जोडायचं, इथं ट्रॅक्टर जोडलं का पुढच्या बाजूने इथून हे फिरतं, ऑपरेट होतं, याच्यावरच सगळं कटिंग बी करतं आणि प्रेस बी करतं ते.
आपण ही मशीन कुठून घेतली होती?
मी आग्र्याला बुक केली होती, त्यांनी ती पाठवून
आकाराला. तरी आपली साधारण किती किंमत होती ती?
दिली. हिची 4,20,000 पर्यंत मला इथे येऊन पडली होती. त्या अशा प्रकारच्या आहे ना सायलो बॅग 60-60 किलोच्या तयार होत्या त्या मुरघासाच्या.
तयार होते. आणि ही बॅग कशी पडते घ्यायला गेलं तर?
ही किलोवर आहे, प्लॅस्टिक किलोवर बसते ही.
अच्छा.
प्लॅस्टिक कंपनीमधून आम्ही आणतो त्या बॅग.
आता तुमचा एवढा जो गोठा आहे एवढा पूर्ण याला, तर तुम्हाला किती दिवसाला हे मशीन चालू करून हे करावं लागतं?
हे मी जसा प्लॉट येतो ना समजा शेतीत एखादा मका चिकात आली किंवा कडवळ चिकात आलं, मग ते खटी लेबर लावून कटिंग करून घ्यायचं, इथं आणायचं आणि टाकून द्यायचं. किंवा ही मशीन ट्रॅक्टरवर वावरात पण 4-4 महिन्यांनी वापरतो मी, किंवा लिकेज होत नाही काय नाही.
चालेल.
उचलायची, उचलायला बी हँडलिंग सोपी, उचलायची तिथं फोडायची, परत याचं परत वापरता येते ही बॅग, 2-3 वेळा वापरता येते.
खाली. हा, रियुजेबल आहे.
सध्या आता आहे ना 34 रुपये बाजार आहे 3585ला. शासनाने थोडे दर वाढलेत. मागच्या एक 2-3 महिन्यापूर्वी 30 वर बाजार होता, आता थोडं बरं चाललंय. हे दुधाचं दूध काढण्यासाठी ही मशीन आहे. 7 वर्ष झाले मी मशीन वापरतो, मशीनीत धारा काढतो. नाही मला आहे ना असंच मोबाईलवर पाहिलं होतं मी की दूध काढण्यासाठी मशीनची सोय आली, कारण 100-150 लिटर दूध हाताने काढायला खूप परिश्रम व्हायचे.
हा हा.
आणि मग मी ना ते आपले संगमनेरला कंपनी तिथून ती मशीन खरेदी केली.
अच्छा.
मग ते 2-3 महिने मी लवकर नको लवकर नको त्या असं करून, कारण की आपल्या भागात नव्हतं ते, काही प्रॉब्लेम येतो का गायांना हे बघितलं, पण त्यांनी काही नाही अडचण नाही आली.
हा हा.
मग ते सुरू केलं मी. आता माझ्याकडे 4 मशीन येतं, वन टाइम 4 ते 5 गायांच्या धारा चालू राहतात.
अच्छा.
नाही आता हे जे आहेत ना दूध पिणारे बच्चे आहेत हे 3, आणि आता सध्या ह्या अवस्थेत विकत नाही मी, कारण की लोकल जर विकलं तर मग ते दूध नाही पाहिजे.
हा हा.
हे जर यांचं जेव्हा 3 महिन्यांनी दूध तुटतं तेव्हा मी त्या कालवडी सेल करतो, ज्या मला लागतात त्या ठेवतो, बाकीच्या मला दरवर्षी 10 ते 12 कालवडी मी विकतो.
हम्म. अच्छा. हा.
त्याच्यापासून मी मला चांगल्या प्रकारचा प्रॉफिट तयार होतो.
म्हणजे दुधापासून पण भेटतं आणि याच्यातून.
जेव्हा हा दुधाला जेव्हा रेट कमी होता, मागच्या वर्षी मी जवळजवळ 3-3.5 लाख रुपयाच्या कालवडी विकल्या.
अच्छा. मग याचा रेट कसा ठरतो, म्हणजे कशानुसार म्हणजे?
नाही मग आता शॉर्टेड सिमेंटच्या कालवडी येतात, त्यामुळे इतर मार्केटपैकी HF पेक्षा यांना जेव पारखे आहे थोडक्यात, म्हणजे ज्याला ज्ञान आहे त्याच्यातलं ते बरोबर माझ्या फोन करून हे करून येऊन बघून माझ्या कालवडी घेऊन जाते.
हा. हम्म. हम्म. साधारण कितीपर्यंत जाते त्याच्या वयानुसार किंवा असं?
साधारण वयानुसार 5 ते 6 महिन्याची कालवड माझी 25 ते 30 हजार रुपयाला जाते.
अच्छा.
हा, कारण की तिला आहे ना लहानसं मोठं करायला जवळजवळ 20,000 रुपये खर्च आहे.
अच्छा.
5-6 महिने तिथं जर सगळे मेंटेनन्स बघितला तर 20,000 कालवड जाते. तिला 5 लिटर दूध पाजावं लागत आहे दररोज, तेव्हा ती शांत बसते या पद्धतीने. 5 ते 6 महिन्याची बच्चे आहेत.
अच्छा.
आता मी याच्या मध्ये म्हणजे जे विकणारे यांना 5 ते 6 महिने 25 ते 30 हजाराच्या दरम्यान जाते.
हा हा.
तर आणि शॉर्टेड सिमेंटच्या असल्यामुळे यांना गिराईक खूप आहे, मागणी बी खूप आहे.
अच्छा.
ज्यांना माहिती ते येते. हे कोबाच केलेला आहे 6 इंच जाडीचा. परंतु त्याच्यावर जर मॅट टाकल्या, सुरुवातीला मॅट टाकल्या मी काय कोबीवर, तर त्या कोबीमध्ये त्या मॅटमध्ये घाण जायची, किडे व्हायचे आणि वास यायचा जादा. तर त्याच्यात काय केलं आमच्या यांनी कारागिरांनी ना आमच्या डोक्याने असं आम्ही डोकं चाललेलं का त्याच्यात अर्धा इंचाची खटकी तयार केली, त्यामुळे मॅटचा प्रश्नच नाही राहिला. स्वच्छ करायला बी सोपं जातं.
सोपं झालं. आणि मॅट टाकल्यावर त्याचा काय प्रॉब्लेम होता अजून?
आणि त्याचा वास येतो त्या मॅटमध्ये, खाली आहे ना लघवी जाती आणि किडे तयार होते.
किडे किडे तयार होते.
तर
आणि याच्यामध्ये ग्रीप पण भेटते आणि सटकत नाही, गायांचे पण सटकत नाही अजिबात.
ग्रीप पण सटकत नाही, काय सटकत नाही. सुरुवातीच्या काळामध्ये मी एक शेतीला पूरक व्यवसाय जोडधंदा म्हणून याच्याकडे बघत होतो एक 7, 8, 10 वर्ष. पण नंतर शेतीमध्ये दुय्यम केली आणि दूध धंद्यावरच जास्त, कारण की शेतीत हमी बाजार नसल्यामुळे, भाव नसल्यामुळे शेतीच्या मालाला एवढं उत्पन्न होत नव्हतं. पण दुधाला बांधून बाजार असल्यामुळं फिक्स आहे. समजा तुम्ही 100 लिटर दूध घातलं, 30 रुपये बाजार असलं तर 3000 तुम्हाला पक्के भेटते. असं म्हणजे गॅरंटीचा धंदा होता. थोडे आता मध्ये बाजार दुधाला कमी झाल्यामुळे हा धंदा डळमळीत झाला होता. आता परत बाजार वाढते ना अशी आशा आहे आम्हाला. आणि आर्थिक बाबतीत म्हणजे शेतीपेक्षा 100% लक्ष दिलं तर जास्तच पैसे येते ह्या जनावरांच्या औषधाबाबत समजा म्हणजे जे मेडिसिन वगैरे उपलब्ध होते सगळे आपल्याकडे म्हणजे. आणि खाजगी डॉक्टरचे ट्रीटमेंट चांगले आहेत आता. सरकारी दवाखाने आहेत ते त्यांच्या पद्धतीने लसीकरण करून जाते. तर सरकारी दवाखाने ते डॉक्टर, खाजगी डॉक्टर जे आहेत ते आपल्या आपल्या पद्धतीने जे समजा लागते ते कॉल करून बोलून घेऊन ट्रीटमेंट केली जाते.
आता काही जणांचे गोटे टाकतात पण ते फेल जातात, तर त्याचं कारण काय असू शकतं किंवा त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
मग गोठे फेल जाण्याचं एकमेव कारण म्हणजे लेबरवर लोक भरोसा ठेवून धंदा चालू करतात. आणि हा धंदा हा लेबरचा धंदा नाही, हा स्वतः काम करण्याचा धंदा आहे. त्यामुळे स्वतः लक्ष असल्याशिवाय हा धंदा सक्सेस होऊ शकत नाही. ह्या टोटल गोठ्यामध्ये आम्ही 4 जण काम करतो. 2 मुलं आहेत, ते सकाळ संध्याकाळ धारा काढू लागत आहेत आणि आम्ही दोघं मंडळी आणि मी फुल टाइम असतो. तर पण हा सकाळी लय झालं तर 2-2.5 तास, संध्याकाळी 2-2.5 तास.
आधुनिक गोट्यामुळे तुम्हाला कमी वेळेमध्ये 2-2.5 तास.
दिवसभर आम्ही शेतीच्याच उद्योगाला असतो.
अच्छा.
सकाळी 10 वाजल्यानंतर आणि संध्याकाळी 4च्या नंतर एवढंच मधला टाइम आम्ही शेतीत असतो.
सर धन्यवाद, तुम्ही छान अशी माहिती सांगितली तुमच्या आधुनिक गोट्याबद्दल. धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर मंडळींनो, हे होते या आधुनिक गोट्याचे मालक. तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती आणि यांचा आधुनिक गोठा आणि यांच्या या गाया कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही प्रश्न असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याला आपण उत्तर नक्की त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. आणि या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा, हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत आपल्या या चॅनलवर. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.